आज आपण उरलेल्या चपातीपासून असा मस्त चमचमीत चिवडा बनवणार आहोत. आता माझ्याकडे ह्या दोन ते तीन चपात्या उरल्या होत्या, तर मी काय करणार आहे, त्याचे थोडे छोटे छोटे तुकडे करणार आहे. तुकडे करून झाल्यानंतर आपण ते मिक्सरमध्ये बारीक करणार आहोत. एकदम अख्खी चपाती टाकली तर काय होणार, मिक्सर खराब होण्याची भीती असते की नाही, म्हणून अशा पद्धतीने बारीक करणार. आता कढईमध्ये थोडंसं तेल गरम करून त्यामध्ये शेंगदाणे छान असे लालसर परतून घेतले. कढीपत्ता, मोहरी, जिरी, कांदा, हिरवी मिरची कापून छान असं लालसर होईपर्यंत परतून घेतले आहे. त्यामध्ये थोडीशी हळद, तिखट, मीठ टाकून हलवून घेतलं आहे आणि वाटलेले आता चपाती मी याच्यामध्ये टाकून घेतली आहे. थोडा वेळ छान असे परतून घ्यायचं. मस्त लागतं बरं का हा चिवडा, नक्की तुम्ही कधीतरी ट्राय करा. अगदी चपात्या उरल्या तर आपण काय करतो, कंटाळा करतो की नाही खाण्याचा, मग असंच काहीतरी चमचमीत करून मुलांना जरी दिलं ना खायला, ते मस्त आवडीने खातात आणि त्यांना कळत पण नाही की आपण त्यांना चपाती दिली आहे म्हणून. मस्त कोथिंबीर आणि लिंबू यावरती पिळून घ्यायचा आणि शेंगदाणे आपण तळले होते की नाही ते टाकायचे, कोथिंबीर टाकायची, मस्त शेव अशी पसरून टाकायची आणि एक लिंबाची फोड ठेवायची आणि मस्तपैकी मुलांना द्यायचे खायला. तुम्ही मात्र जाता जाता पटकन लाईक, कमेंट्स आणि सबस्क्राईब नक्की करून घ्या.